Santosh Deshmukh हत्याकांडानंतर बावीस दिवस walmik karad हा फरार होता आणि या बावीस दिवसांमध्येच पंधरा डिसेंबर ते सोळा डिसेंबर walmik karad आणि त्याचा मावस भाऊ Vishnu Chate हे nashik जिल्ह्यामधील Dindori मधील जे गुरु माऊली Annasaheb More यांचा आश्रम आहे तिथं मुक्कामी होता, असा धक्कादायक खुलासा Trupti Desai जे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांनी केला होता. आणि याच पार्श्वभूमीवर सी I D व एस I टीचे पथक या आश्रमामध्ये गेले होते आणि त्यांनी तेथील सी सी टी व्ही फुटेजही तपासासाठी घेतल्याचं बोललं जात आहे. आणि आश्रमामध्ये ज्यावेळेस त्यांनी चौकशी केली त्यावेळेस तेथील कर्मचाऱ्यांनी अशी माहिती दिली की पंधरा डिसेंबरला दत्त जयंती होती आणि दत्त जयंतीच्या वेळेस अनेक भाविक आले होते आश्रमामध्ये, त्यामध्ये Vishnu Chate आणि walmik karad आलेही असतील कदाचित. त्यामुळे या आश्रमात खरंच चाटे आणि कराड लपले होते की नाही यावरच एक साशंकता आहे आणि ती स्पष्ट झाली पाहिजे. काय वाटतं तुम्हाला? कमेंट करा.